स्वयंसिद्धा काळाच्या पडद्याआड. ज्येष्ठ समाजसेविका कांचनताई परुळेकर यांचे निधन. समाजातील वंचित, दुर्लक्षित घटकासाठी अख्खं आयुष्य वेचणाऱ्या, गेली 33 वर्ष महिला सबलीकरणासाठी प्रत्यक्ष कृती कार्यक्रम राबवून महिलांमधील आंतरिक जाणीव सिद्ध करणाऱ्या स्वयंसिद्धा संस्थेच्या संस्थापिका कांचनताई परुळेकर यांचे वयाच्या 73व्या वर्षी कर्करोगाने निधन झाले. महिला केवळ आर्थिकदृष्ट्याच नव्हे तर मानसिकदृष्ट्या बलवान झाल्या पाहिजेत असा त्यांचा मानस होता. आंबागावचे श्री राजेंद्र लाड यांच्या सहकार्याने शाहूवाडी तालुक्यातील अनेक गावांमध्ये व शाळांमध्ये कांचनताईंचे सामाजिक कार्य पोहोचले होते. त्यामुळे शाहूवाडी हा जणू काही माझा दत्तक तालुकाच झाला आहे असा नूर अधूनमधून त्यांच्या भाषणातून व्यक्त व्हायचा. कांचनताई मूळच्या कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील परुळे, तालुका वेंगुर्ला या गावच्या. दिवंगत खासदार डॉक्टर व्ही. टी. पाटील यांनी मानसकन्या म्हणून कांचनताई यांचे शिक्षण केले आणि त्यांच्या पश्चात त्यांच्याच वास्तूमध्ये कांचनताईंनी 1992मध्ये स्वयंसिद्धा संस्थेची स्थापना केली. महिला सबलीकरणाच्या या कार्यात पूर्ण झोकून काम करण्याचा निर्धार केलेल्या कांचनताई अविवाहित राहिल्या. सुरुवातीला माध्यमिक शिक्षिका, नंतर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लिपिक आणि सहाय्यक व्यवस्थापक म्हणून काम करणाऱ्या ताईंनी या सामाजिक कामासाठी नोकरीही सोडून दिली. महिला उद्योजकता विकास, औपचारिक शिक्षण आणि बचत गट या क्षेत्रात नाविन्यपूर्ण कल्पना राबवून 10,000 शहरी, 30,000 ग्रामीण महिलांचे संघटन आणि 6,500 उद्योजिका उभ्या करताना त्यांनी कधीही शासकीय अनुदानासाठी अर्ज केला नाही. कांचनताई परुळेकर यांच्या पश्चात समाजवादी नेत्या कमल परुळेकर, कुमुद परुळेकर या बहिणी, तर भाऊ कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे निवृत्त अधिकारी आनंदराव परुळेकर आणि स्वयंसिद्धाचा सर्व परिवार आहे. कांचनताई परुळेकर यांना बहुजन न्यूजकडून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या या विशाल सामाजिक कार्याला बहुजन न्यूजचा सलाम.